नमस्कार. kon hotis tu kay zali tu या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आज आपण एक धमाकेदार ट्विस्ट बघणार आहोत. ते म्हणजे असं की निशाला मिळालेल्या पाहुण्यांच्या पसंतीमुळे सगळ्यांनाच निशाचं कौतुक वाटत असतं. त्याचबरोबर कावेरीच्या हातच्या जेवणाचं सुद्धा सगळे तोंड भरून कौतुक करत असतात. एकीकडे यमुनाचा मात्र ह्या सगळ्यांना बघून जळफळाट होत असतो, कारण तिला कोणाचं असं कौतुक केलेलं काही सहन होत नसतं. एकीकडे कावेरीला विद्या म्हणते की कावेरी वहिनी, तुम्ही तुमच्या हाताची चव थोडी माझ्या हातामध्ये टाकून द्याल बरं का, कारण मला पण असं जेवण बनवायला शिकायचं आहे. मेन म्हणजे सुलक्षणाकडून कावेरीच्या हातच्या स्वयंपाकाला विशेष पसंती मिळते. या गोष्टीमुळे सुलक्षणाच्या मनात कावेरीबद्दल एक चांगली जागा निर्माण होत असते. या सगळ्यामध्ये कावेरीच्या चुका, कावेरीचे अवगुण सगळे झाकले जातात आणि सुलक्षणा ठरवते की यापुढे यानंतरून या सगळ्या गोष्टी ज्या कावेरीला येत नसतील किंवा माहीत नसतील त्या आपण शिकवू, आपण समजावू. एकीकडे पौर्णिमासुद्धा कावेरीचं तोंड भरून कौतुक करत असते की बरं झालं बाई, तुझ्यामुळे, तुझ्या हातच्या जेवणामुळे का असेना माझ्या निशाला पसंती तर मिळाली. पण निशाला या सगळ्यात मनोमन कुठेतरी वाईट वाटत असतं. तिच्याकडे रंगरूप तर नसतं, तिच्याकडे हुशारी भरपूर असते, पण तिला असं वाटतं की या स्थळाला पसंती ही तिच्या कर्तृत्वामुळे किंवा तिच्या गुणांमुळे मिळायला हवी, कावेरीच्या हातच्या जेवणामुळे नको. हीच गोष्ट कुठेतरी निशाच्या मनात तिला सलत असते. यावर निशा सुलक्षणाकडे तिच्या रूममध्ये जाऊन तिला सांगते की मा, तुमच्या मी शब्दाबाहेर नाही आहे, पण मला कुठेतरी त्या स्थळाकडून मिळालेली पसंती ही आवडलेली नाही आहे. यावर सुलक्षणा म्हणते की का गं निशा, काय झालं? यावर सुलक्षणाला निशा सांगू लागते, कावेरी वहिनीच्या हातच्या जेवणामुळे दिलेली होती, माझ्या कोणत्याच गुणांना बघून नाही. पुढे जाऊन कावेरी वहिनी थोडी घरी येऊन स्वयंपाक करणार आहे माझ्या. यावर सुलक्षणा म्हणते की हो, बरोबर आहे तुझं. मग मला एक सांग, तुला मुलगा कसा वाटलेला आहे, तुला आवडलेला आहे का मुलगा? यावर निशा म्हणते की मुलगा वगैरे होता व्यवस्थित, त्याचं स्टेटससुद्धा आपल्या स्टेटसला मॅच करणारं असं होतं, पण कुठेतरी त्याच्यामध्ये इगो आणि ॲरोगन्स खूप होता. त्याने माझ्याकडे, त्यानेच काय इवन त्याच्या घरच्यांनीसुद्धा माझ्याकडे बघून किंवा माझ्या गुणअवगुणांना बघून मला न जज करता कावेरी वहिनीच्या स्वयंपाकाची तारीफ केली. शिवाय आईने त्यांना खोटंही सांगितलं की कांदे पोहे मी बनवलेले आहेत म्हणून. मला ते नाही आवडलेलं. मुळात जी गोष्ट मी केलेलीच नाही आहे तिचं श्रेय मला देऊन मला खोटं कौतुक झालेलं माझं आवडणार नाही. तेव्हा मा, मला हे स्थळ आवडलेलं नाही आहे, मला या मुलाशी लग्न नाही करायचं.
सुलक्षणाला निशाच्या प्रामाणिकपणाचं फार कौतुक वाटतं. एकीकडे कावेरी तिकडनं दरवाजावर खटखट करते आणि म्हणते की मा, आत येऊ का? यावर सुलक्षणा म्हणते की हो, ये, आत ये. सुलक्षणा कावेरीला या सगळ्या गोष्टींबद्दल सांगू लागते की बघ, निशा म्हणते की तिला या मुलासोबत लग्न करायचं नाही आहे. यावर कावेरी म्हणते की हो, या सगळ्या गोष्टींची कल्पना मला आहे. यावर सुलक्षणा म्हणते की याची कल्पना तुला कशी आली? कारण हिने तर मला येऊन सांगितलं. तू काय आमच्या गोष्टी बाहेरून ऐकत होतीस? यावर कावेरी शांतपणे म्हणते की नाही, मला तुमच्या आधी निशाने या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. निशा मला म्हणाली होती की वहिनी, इथे तुमच्यामुळे मिळालेली पसंती मला नको आहे, कारण आयुष्यभर तुम्ही माझ्या सासरी येणार आहात का? यावर मीच निशाला बोलली की ठामपणे तुझं जे मत आहे, तुझी जी इच्छा आहे ती मला जाऊन सांग. यावर सुलक्षणाला थोडासा राग येतो. कोणत्याही गोष्टीची जाणीव या दोघींना न होऊन देता सुलक्षणा म्हणते की बरं केलंस. पण तिला कुठेतरी ही गोष्ट खटकलेली असते की निशाने ही एवढी मोठी गोष्ट सुलक्षणाला सांगण्यापूर्वी कावेरीला सांगितली. यावर सुलक्षणा निशाला म्हणते की अरे वा, तुमच्या दोघींची तर खूप चांगली मैत्री झाली आहे. माझ्या आधीसुद्धा तू कावेरीला गोष्टी सांगू लागली आहेस. यावर निशा म्हणाली, मला तुमच्याशी येऊन बोलायला भीती वाटत होती. मी कसं सांगू तुम्हाला या सगळ्या गोष्टी? याची हिंमत मला कावेरी वहिनीने दिली, म्हणून कावेरी वहिनीला मी या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मला माहीत नाही या सगळ्या गोष्टी आईला कळल्यानंतरून आई काय रिॲक्ट करणार आहे ते. यावर सुलक्षणा म्हणते की ते थांब, मी बघते काय करायचं ते. एकीकडे कावेरीसुद्धा बोलू लागते की अगं, आताच तर म्हणालीस की आयुष्यभर आम्ही तुझ्यासोबत असणार आहोत का? लग्न तुझं आहे, आयुष्य तुझं आहे, तुला दुसऱ्याच्या घरी आयुष्य घालवायचं आहे, तेव्हा तुला कसा मुलगा हवा हे ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार तुझा आहेच आणि तो तुझ्यापासून कोणीच हिरावून नाही घेऊ शकत. इथे तुझ्यावर जबरदस्तीसुद्धा कोणीच नाही करू शकत. कावेरीचं हे बोलणं ऐकून सुलक्षणा थोडीशी नाराज होते. सुलक्षणा कावेरीला अपोज करून म्हणते की का, आम्ही चांगलं बघणार नाही आहोत का तिच्यासाठी? आणि या वयात आईवडिलांना जास्त कळतं की आपल्या मुलांसाठी चांगलं काय आणि वाईट काय. पौर्णिमाला तिची काळजी आहे म्हणून पौर्णिमा तिच्यावर या सगळ्या गोष्टी लादते. त्या पलीकड्यामध्ये काहीही स्वार्थ नाही आहे. आईवडिलांना मुलांपेक्षा या गोष्टी जास्त कळतात, कारण त्यांनी चार पावसाळे जास्त बघितलेले असतात. तेव्हा सर्वस्वी हक्क किंवा आपणच ठरवू शकतो या गोष्टी तुझ्या चुकीच्या आहेत कावेरी. यावर कावेरी हो हो म्हणते आणि काहीही न बोलता तिथून निघून जाते. आता सुलक्षणासुद्धा बाहेर जाते आणि पौर्णिमाला या सगळ्या गोष्टी सांगू लागते की पौर्णिमा, हे बघ, तुझ्या मुलीला हा मुलगा आवडलेला नाही आहे. यावर पौर्णिमा म्हणते की तिचं काय ऐकताय तुम्ही, तिला काय कळतं यातलं? अहो, त्यांच्याकडनं पसंती आलेली आहे ना, मग कसलं टेन्शन आहे? हे सगळं पौर्णिमा उतावळेपणाने सुलक्षणाला म्हणते. यावर सुलक्षणा पुन्हा तिला म्हणते की अगं, मुलाने पसंती कावेरीमुळे दिलेली आहे, निशामुळे नाही.
यावर पौर्णिमा म्हणते, वाटलंच होतं मला की तुम्ही असं म्हणाल. तरी मी आपल्या या निशाला सांगितलेलं होतं की तो भला मोठा चष्मा बाहेर काढून ठेव आणि लेन्सेस लावून सगळ्यांसमोर ये. तिच्या चष्म्यामुळेच ती कोणाला पसंत आलेली नसणार आहे. मला माहिती आहे ना. माझं ऐकेल कोण? प्रत्येकाला आपापलीच पडलेली आहे. आता मी काय तिच्या वाईटसाठी म्हणते का हो वहिनी? तिने माझं एवढं तरी ऐकलं पाहिजे ना. आज जर इकडनं सगळं व्यवस्थित राहिलं असतं तर फॉरेनला सेटल व्हायची संधी तिला मिळाली असती. यावर सुलक्षणा म्हणते की अगं बास पुरे, अजून कित्येक चांगले स्थळं यायची आहेत, तू कुठे तुझं मध्येच घालतेस. यावर पौर्णिमा तिथे थांबते आणि चिडून तिथून निघून जाते. यावर विद्याला मात्र हसू होऊन जातो. विद्या विचार करते की ही बाई किती स्वार्थी आहे, स्वतःच्या मुलीलासुद्धा आपल्या स्वार्थासाठी सोडत नाही आणि त्या गोष्टीला मातृत्वपणाची काळजी, एका आईची काळजी असं नाव देत असते. असं म्हणत विद्या मनोमन हसू लागते आणि भारावून जाते. एकीकडे कावेरी यशला सगळी हकीकत सांगते व म्हणते की आपण निशाच्या गोष्टीचा, निशाच्या मताचा मान ठेवला पाहिजे. यावर यशसुद्धा म्हणतो की हो, मला तुझं म्हणणं पटतंय. एकीकडे सुलक्षणा फोन करून त्या स्थळ आलेल्या मंडळींना नकार सांगून देते. तिकडनं ती मंडळी म्हणतात की हो हो, आम्हालाही तुमची मुलगी काही आवडलेली नव्हती, पण घर कुटुंब बघून आम्ही होकार दर्शवला होता. पण काय आता हल्ली चांगल्याला चांगलं भेटत नसतं, पण तरी तुमच्यासारख्यांना कितीही चांगलं दिलं तरी ते सहन होत नाही. यावर सुलक्षणा चिडते आणि म्हणते की आमच्या मुलींना स्वतःला पसंत करतील अशा गोष्टी आवडतील, घर कुटुंब थोडी तिथे सासरी तिच्यासोबत घेऊन येणार आहे. असं म्हणत समोरचे फोन ठेवून देतात. सुलक्षणा ही फोन ठेवते आणि तिच्या खोलीत जाऊन शांत पडून राहते. एकीकडे यशला त्याचे आणि कावेरीचे सोबत घालवलेले क्षण आठवतात. म्हणजेच ते गावाला जाताना कारमध्ये सोबत गेलेले होते. तिला कावेरीच्या समंजसपणाच्या गोष्टी आठवतात. कावेरी आज कशीही असली, ती खरीखुरी उदयदादाची बायको असो वा नसो, ती जे काही आता करत आहे ते ती या घरासाठी करते, निस्वार्थपणे तिच्या बाळासाठी करते, चिकूसाठी करते. तेव्हा ही बाई चुकीची कशी असणार आहे कुणास ठाऊक. आता कावेरीबद्दलच्या भावनांना ताबा नसतो. त्याला परत परत तिचे शब्द आठवत असतात, तिचं रूप आठवत असतं. त्याला जेव्हा हाताला लागलेलं असतं तेव्हा ती त्याला मलमपट्टी करून देत असते. त्याला तो क्षणसुद्धा आठवतो आणि तो मनोमन विचार करत असतो की ज्या मुलीला समोरच्याचा साधा घाव सहन होत नाही ती समोरच्याच्या मनावर कसे काय घाव करणार आहे किंवा आपल्या स्वार्थासाठी समोरच्या कसं काय वापरणार आहे. त्यामुळे कावेरीची यशच्या मनात एक खास जागा निर्माण झालेली असते. तेवढ्यात कावेरी तिकडनं येते आणि दरवाजा नॉक करते. ती म्हणते की यशजी, मला तुमची जरा मदत हवी आहे. यावर यश म्हणतो की काय झालं कावेरीजी, मी काय मदत करू शकतो? यावर कावेरी म्हणते की तुम्ही जरा चिकूला सांभाळाल का? मला निशासोबत जरा बोलायचं आहे. निशा अपसेट होऊन बसलेली आहे. कावेरीने यशला दाखवलेल्या गोष्टीवरून बोलल्याने यशलाही आणखीनच बरं वाटतं आणि तो म्हणतो की ठीक आहे, आणा इकडे, मी त्याला खेळवतो, त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करतो. असं म्हणत कावेरी निशाकडे निघून जाते. यश मात्र चिकूसोबत खेळत असतो आणि खेळता खेळता कावेरीचा विचार करू लागतो. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.